राजगुरुनगरमध्ये पुन्हा एकदा एक खळबळजनक घटना घडलेली आहे. पण 15 वर्षीय मुलीवर अतिप्रसंग करण्याचा एक विषय समोर आलेला आहे. खेडच्या अगदी जवळ असलेल्या एका लहानशा गावात हा प्रकार घडलेला आहे. 18 आणि 19 वर्षाचे दोन युवक त्या मुलीच्या घरी जातात. 24 तारखेला दुपारी 12 वाजता त्या मुलीच्या ते युवक घरी गेले. त्या मुलीला त्यांनी गाडीवर बसवले व एका निर्जन स्थळी तिला नेण्यात आले. त्या ठिकाणी त्या मुलीवर बळजबरीचा प्रसंग झाला. मात्र ती मुलगी कडक असल्याने व कठोरपणाने त्या मुलीने त्या मुलांना बाजूला केले. त्यात ती मुलगी जरी अतिप्रसंगातून वाचली असली, संबंधित मुलांना अटक केलेली आहे. दौंडकरवाडी येथील ऋतिक दौंडकर व निखिल दौंडकर हे 18 व 19 वर्षाचे दोन युवक या प्रकरणात पोलिसांनी अटक केलेली आहे. संबंधित तपास राजगुरुनगर पोलीस ठाण्याच्या API Snehal Gurav या करीत असून 5 दिवसांची पोलीस कोठडी त्यांना मागण्यात आलेली आहे. मात्र गेल्या 1-2 महिन्यातल्या घडलेल्या काही घटना आणि ही 24 तारखेची घटना, या घटनांवरून आपण विचार करू शकतो की इंटरनेट किंवा अन्य गोष्टी आपल्याला कुठपर्यंत आणत आहेत आणि येत्या काळात आपापल्या मुलींना आपण किती जपायला हवे किंवा आपल्या घरातील ती प्रत्येक महिला जी अशा वाईट कृत्यांना सामोरे जाऊ नये यासाठी आपली दक्षता आपण घेण्यात यावी. पोलीस त्यांचा तपास करत आहे व पुढील तपास पोलिसांनी सांगितलेले आहे की पुढील तपास होईपर्यंत ते काहीच आत्ता सांगू शकत नाही. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट.